नमस्कार, Swaras Artमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघूयात उन्हाळा विशेष अतिशय चविष्ट खूप रिफ्रेशिंग असे 2 प्रकारच्या घरगुती पेयांची रेसिपी. हे पेय बनवण्यासाठी एक मसाला मी तुम्हाला दाखवणार आहे. हा मसाला एक वेळा बनवून ठेवला की 3 महिने देखील सहज टिकतो आणि लवकर खराब होत नाही. या मसाल्यापासून आयत्या वेळी झटपट तुम्ही विविध प्रकारचे पेय बनवू शकतात. बाहेरचे कुठलेही केमिकलयुक्त विकतचे पेय पिण्यापेक्षा घरात बनवलेले हे ताजे असे पेय पिऊन बघा, सर्वांनाच नक्की आवडतील. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मसाला बनवून घेऊ. त्यासाठी एका कढईमध्ये 2 टीस्पून जिरे घालूया, 1 टीस्पून काळी मिरी घालू, 1 वेलची घालणार आहे. आता अगदी मंद आचेवर थोडाच वेळासाठी आपल्याला हे भाजायचं आहे. खूप अगदी तांबूस वगैरे भाजायचं नाही, यातील फक्त मॉइश्चर निघून जाईल एवढंच आपल्याला भाजायचं आहे. हलकं हलकं भाजून घेऊया. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला गारवा देणारा हा मसाला आहे. ह्याचे गुणधर्म खूप छान आहे, त्यामुळे आवर्जून करून बघा. हे जरा भाजून झालं, आता आपण हे काढून घेऊया. भाजलेलं सर्व साहित्य इथे या प्लेटमध्ये मी गार करून घेतलं, अगदी रूम टेम्परेचरला आलं आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हे भाजलेलं साहित्य घालूया. यामध्ये 1 टीस्पून काळं मीठ, 1 टीस्पून साधं मीठ घालूया, अर्धा टीस्पून धणेपूड. तुम्ही जर अख्खे धणे वापरणार असाल तर धणे देखील इथे जिऱ्याबरोबर थोडे भाजून घ्या, म्हणजे नीट बारीक होतील. अर्धा टीस्पून सुंठ पावडर घेतली आहे. ह्या सुंठ पावडरची चव यामध्ये खूप मस्त येते. आणि 1 वाटी खडीसाखर घेतली आहे. इथे तुम्ही जी जाड मोठी खडीसाखर असते ते देखील घेऊ शकतात. उन्हाळ्याच्या दिवसात खडीसाखरेचं सेवन करणे अतिशय लाभदायक असते आणि साखर गुळापेक्षा खडीसाखर वापरणं अतिशय उत्तम आहे, त्यामुळे खडीसाखरच वापरा. आता हा मसाला आपण छान बारीक करून घेऊ. हे बघा, मसाला छान बारीक करून झाला. आता आपण हा काढून घेऊया. उन्हाळा विशेष अतिशय चविष्ट खूप रिफ्रेशिंग असा shikanji masala तयार आहे. हा मसाला खूप पाचक आहे. एकदा हा मसाला बनवला की तुम्ही अशा कोरड्या हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा, अगदी 3-4 महिने देखील खराब होत नाही. आयत्या वेळी यापासून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पेय बनवता येतात. 2 पेयांचे प्रकार आज आपण बघूया. सर्वप्रथम ग्लासमध्ये 2 टीस्पून किंवा चवीनुसार हा मसाला घालूया. त्यानंतर यामध्ये बर्फ घालू.
थोडी पुदिन्याची पानं हाताने जरा अशी क्रश करून घातली आहे. आता एका ग्लासमध्ये मी हे अर्ध लिंबू घालणार आहे. तुमच्या चवीनुसार कमी अधिक किंवा लिंबामध्ये किती रस आहे त्यानुसार ह्याचं प्रमाण कमी अधिक करा. आता ज्या ग्लासमध्ये लिंबू घातला आहे त्यामध्ये अगदी थंडगार पाणी घालू. पाण्याऐवजी तुम्ही सोडा देखील घालू शकता. हे छान मिक्स करूया आणि दुसऱ्या ग्लासमध्ये मी छान थंडगार ताक घालणार आहे. अगदी ताजं असं ताक घालायचं आहे. हे देखील छान मिक्स करूया. अतिशय चविष्ट, खूप पाचक आणि रिफ्रेशिंग असे 2 प्रकारचे थंडगार पेय घरच्या घरी तयार आहे. ह्या प्रकारे लिंबू पाणी घालून तुम्ही ह्या मसाल्याची शिकंजी बनवा किंवा हा मसाला ताकामध्ये घालून गोड मसाला ताक बनवा. अप्रतिम लागतात. मुलांना देखील घरच्या घरी बनवलेले केमिकल नसलेले हे पेय पिण्याच्या सवयी लावा. विकतच्या पेयांमध्ये खूप सारे प्रिझर्वेटिव्ह आणि केमिकल असतात, त्यामुळे घरीच जर तुम्ही असे विविध प्रकारचे पेय मुलांना करून दिले तर ते खूप आवडीने पितात. आपले हे पारंपरिक पदार्थ नक्कीच करून बघायला हवे, कारण ते खूप हेल्दी आहे. ह्या प्रकारे मसाला आणि या दोन्ही प्रकारचे पेय तुम्ही नक्की करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला जरूर जरूर कळवा. आजची रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला व शेअर करायला विसरू नका. माझ्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. अशीच एक छानशी रेसिपी घेऊन भेटूया Swaras Artच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत चवीने खा आणि निरोगी राहा.